सर रे बाळा, माग माग सर, माग सर. का रे, कधी कधी पोक पोक करतो का?
काळी मैना दिसते तरुण.
हा.
होईल कोरोना जाशीला.
करू ना, करू ना, करू ना, करू ना.
Oh my God.
इथं घरी आला का कुदी कुदी पोक पोक करायला?
Oh my God.
हा?
पप्पा, हा ना अजून दोन हा ना.
आशिक बनाया, आशिक बनाया.
नका ह्याला भूतला.
ही 20ची नोट देऊन असा गावात असा कुटाणा करते ना, एका एकाची जिरवते मी. हा.
ला, ला, ला.
ए, ए, इकडे ये.
काय? कोण?
ही धर तुझी 20 रुपयाची नोट. त्या दिवशी लय बोलत होता मला, माझे 20 रुपये घेतले, माझे 20 रुपये घेतले.
एवढं नाक उचलून द्यायचं होतं, मग त्या दिवशीच का म्हणून दिलं नाही तर माझं मला पैसे?
अरे त्या दिवशी तुला सुट्टा मागत होते मी.
होय, माहित आहे मोठी जागीरदारी नाही.
हा.
अगे नको तवा दादा इसी साठी लाका एखादा सांग, तू ब्लाऊज शिवणार आहे का नाही गावातली? एका बिचारीकडे जर 10 रुपये सुट नसलं तर लाका तिचं शिवलेलं दोरं उसावती की तू तू लागली होय सांगायला.
पण आता तुला ना तुला 20 रुपये दिलाय ना?
तुला नाही दिलाय, दिलाय. माहित आहे तू त्या कैलास सारखी चुचरी बोलते.
आता कोण कैलास?
ते नाही का म्हणते ना मुनी मुनी मग मग अशी चुचरी बोलायला लागली तू.
अरे तुला फक्त तेवढं दिसतं गुदी गुदी पॉक पॉक, बाकी दुसरं काहीच नाही.
हा काय?
हा.
होय ना?
हा.
मग ऐक की, माझं बी तुझ्या लय गुदी गुदी पॉक पॉक आहे.
नको काय पण झाक्या हाणून जा.
ओशी फॉक लागले सांगा. ओ नो माय गॉड, आशिक बनाया. हा? घरी एकटीच आहे, लवकर ये. हा तर देवा, म्हणजे हिनं मला भांडणातलं प्रेम दाखवलंय. तरी मी म्हणायचो ही माझ्याकडं सारखी बघती सारखी बघती, याचा अर्थ हिचा माझ्यावर लय जीव आहे. पण तिला बोलून दाखवता येत नसेल मला वाटतंय. पण आज चक्क तिने ईशच्या नोटो मला प्रपोज मारलाय. काय नाही, पण हिच्या आईला तिथे गेल्यावर मी काय करायचं बरं? नाही, शेण्या त्या माणसाला कोणाला तरी विचारलं पाहिजे की बाबा घरी एकटी असल्यावर तिथं जर आपल्याला भेटाय बोलावलं तर तिथं गेल्यावर काय करतात. Aishu, I love you too.
Hello, कशाला का फोन करत असती मोकळ्यातच? हा, आता घरच्यांना काय लिहाय वाचा येत नाही म्हणून बरं. हा, नको तसलं मेसेज टाकती या. बायकोला जर वाचा आला असतं तर मग तिनं माझी वाटच लावली असती का नाही? बरं मेसेज एक ठीक आहे, पण ती हठात फोट घातलेला फोटो काय टाकायची गरज आहे का? त्या फोटोनं तिनं ओळखलं सगळं. बावळट आहे का काय तू?
आणि कधी बी घरी बोलवत जाऊ नको. नवरा बाहेर गेला का नाही मग बोलवायचं, तोपर्यंत बोलवायचंच नाही. नुसतं डोक्याला वैताग होतोय का. हा, बायकोनं मला तांबे फेकून आणला, म्हणली कोणाचा कोणाचा फोटो आहे असला. हा, आता ह्या ह्या वयात आपल्याला ती पटतंय का? आता मस्त विरंगुळा म्हणून करतोय आपण, पण ती तेवढ्यातली तेवढ्यात पाहिजे ना. हा, ओव्हर नको करू लय. हा, चालतंय चालतंय, ठेवू का मग? हा, येतो की ती गेला की मला फोन कर की येतो मी.
आशिक बनाया, आशिक बनाया, आशिक.
कर म्हणते.
होय भाऊ.
हा.
ती हठात होट गोतावला फोटो कोण्या पाठवला होता?
नाही, ते पिक्चर मधला फोटो पाठवला होता जोडीदाराने, ते त्याला म्हणत होतो कशाला पाठवला ते.
हा, जोडीदार तेच ना संगीताबाई, तुमचं आणि तिचं कुदी कुदी पोक पोक आहे ते.
अरे.
आव ह्या पट्याने तुम्हाला सख्या डोळ्यानं त्या दिवशी मकत बघितलं होतं कणस काढताना.
नाही, ती मका इकायची म्हणून दावाय नेली होती, तिच्याकडे गुरं नाही ती वय.
हो, तरीच म्हणलं बराबर आहे. माझी गैराव विकायची होती, 8 दिवस तुमच्या माग लागलो होतो, म्हणलं माझी गाय तेवढी विका, तर तुमच्या जण नाही कधी एखादा व्यापारी आणाय झालो. संगीताबाईचं म्हणलं की 4 जण घेऊन गेलाय का, स्पेशल संगीताबाईच्या हातचा चहा प्यायला गावल म्हणून.
नाही, गोड करते ती म्हणून जावं लागतं का.
कधीतरी आम्हाला बी गोड कर म्हणाव, म्हणजे आम्ही जर कधी आलो चहा पाणी आम्हाला बी कर म्हणाव.
नाही, तुला चहा कराय तिचा काय ऊस कारखान्याला गेलाय का? हा, तवा ती साखर मिळाल आणि गोड करल, आणि तुझा काय संबंध आहे रे?
तसं ना.
हा?
जाऊ द्या मोर, ऐका की भाऊ.
हा.
तुमचं आणि संगीताबाई जेव्हा गुदी गुदी पॉक पॉक नवीन चालू झालं तेव्हा ते तुम्हाला चिठी पाठवत होती ना हो?
हा. तिला कुठलं लिहा येतंय तवा?
मग?
पोरांकंट लिहून घ्यायची आणि पाठवायची.
हो हो, हा बरोबर आहे. एकदा त्या पोरानं तुम्ही भाऊ समजून दुसऱ्या भाऊला चिठी नेऊन दिली आणि त्या चिठीत लिहिलं होतं रात्री 12 वाजता पाठीमागे ये, आणि ते दुसराच भाऊ गेला आणि ते कुटाणा झाला तीच ना.
काय होतं कवा कवा, आता अडाणी असल्याने माणूस त्याला काय होतंय तवा?
पण मला काय म्हणायचंय, तिथे गेल्यावर ना नेमकं काय करतात? समजा एखाद्यानं आपल्याला चिठी दिली आणि बोलावलं की बाबा घरी एकटीच आहे ये, तर काय करतात तिथे गेल्यावर?
काय करते ते, हळद कुकून न्यायचं, नारळ न्यायचा, लावायचं, नारळ फोडायचा आणि आरती करायची.
हा, आरती तुकाराम.
तुझ्या बापाने केलं का का?
मग?
अरे प्रेमानं बोलल्या, प्रेमानं वागायचं.
हा. प्रेमानं आरती तुकारामा महाकैव असंच ना.
हुशार आहे मग तू.
मग?
हा, हुशार आहे.
मग कसं प्रेमानं कसं?
अरे प्रेमानं म्हणजे एकमेकाचं एकमेकानं विचारायचं.
हा, एकमेकानं हा एकमेकानं एकमेकांना विचारायचं, तुझं कुठं चाललंय, माझं कुठं चाललंय.
बरं वाटतंय का? अरे नालाय का, आपलं चाललेलं असतं हे नाही विचारायचं.
असं आहे व्हय.
हा, तिथं जायचं, आपलं मिठू मिठू करायचं आणि आपलं सटकायचं.
मिठू मिठू. मिठू मिठू मेरे सीने में दिल मेरा डोले के पिंजरे में पोपट बोले, मिठो मिठो.
तुला कळायचंच नाही ते. जा दे, जापला तुझ्या तो कामानं.
हा, तरी पण एक नाही नाही बोलत नाही.
आणि कुणाला काय बोलू नकोस, नाहीतर तुला आधी सवय भागा राख्या गावात करून ठेवशील, माझ्या आबरू जाईल.
पण व्यवस्थित सांगितलं असतं मला तर.
अरे जायचं, प्रेम करायचं, गुलू गुलू बोलायचं, जराशी घालायचं आणि मग याच निघून.
आणि मग हठात होट, हठात काय, हठात होट.
हा. नाही हठात बेल न घाल की. अरे हठाचा हट चिटकावायचं, आपलं प्रेमानं बोलायचं आणि सटकायचं असतं.
होय अहो भाऊ, पण मला एक विचारायचं होतं, अहो, हठात होट जर घालताना जर आय खाली जी शिकारली बिकारली तर सगळा शिंबोट माझ्या तोंडात जाईल.
हा ना, तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरं येतच काय? आणि सांगितलं त्यांना ठेव, ह्या कानाची खबर त्या कानाला कळू देऊ नको.
हो. नाही ना, अशी बनाया.
पायताना तोंड फोडी नाशिक बनाया. आशिक व्हायला लागलाय नालायक कुठला.
अरे तुला म्हणलं ना मला भेटायचंय म्हणून, तू कधी येणार आहे भेटाय एवढं सांग मला. नाही नाही बाबा, आज संध्याकाळी भेटायचं. नको बाबा, नाही तू आज संध्याकाळी ये. हा मी तुला लोकेशन पाठवते, कुठं भेटायचं कुठं नाही ते. नाही नाही आपण आजच भेटूया. अरे कसं आहे, परत मला सुट्टी भेटते ना भेटती. हा हा नाही पण आजचं नक्की. हा अरे
काय चाललं होतं, काय चाललं होतं गुदी गुदी?
कुठं काय?
आजच तू भेटायला ये. कधीतरी आम्हाला पण म्हणत जावा तुम्ही पण भेटायला या म्हणून.
ए बावळाटा, ती माझ्या आईला भेटाय ये म्हणत होती मी मला.
आयला वय, मग मला बी कधीतरी आयला भेटाय बोलवत जावा.
अरे काय बोलतोय तुला कळतंय का रे?
बरं जाऊन द्या मुर्दे, मी काय म्हणतोय या ते <laughs> ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग मला तुझ्या शेंबडाची गोड ग.
ए
तसं नाही, म्हणजे ते हे ओठ हे ओठ असं कसं जुळवायचं असतात बरं, म्हणजे होटात होट कसं गुतवायचं असतात?
जाऊन रेडकाचा मुका घे की म्हणजे कळन.
ओ नो my God.
कशाला इथं आलायस?
एकदा म्हणजे काय झालंय, मला जरा प्रायव्हेट संध्याकाळी काम आहे ना, आणि ते भाऊ नाहीत का आपलं, ते भाऊ मला काय म्हणले की तिथे गेल्यानंतर होटात होट असं गुतवायचं असतात.
हा
मग माझं एक काम करा की एकदा प्रॅक्टिस म्हणून आपण होटात होट गुतवू ना.
अरे लाज धर की, लाज धर वाईस.
का?
अरे बाया माणसाला काय विचारावं ते तर कळलं पाहिजे तुला. निघ इथनं, निघ लवकर.
अगं पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी.
अरे जा की पप्पी दे हल. मग आले डिस्टर्ब कराय, फोन ठेवला वाटतं, आता काय खरं नाही.
मग ओठाचा नाही कमीत कमी कपाळाचा दे की.
अरे निघतो का नाही तर दिन का ना खाली.
सोने.
बोल की.
थंडी लय वाजतीला, काय झालं, 10-11 वाजले तरी हातून उठ वाटत नाही. काहीतरी जुगाड लाव केला का?
एक काम करायचं, थंडी वाजते, ही वाजते, ते वाजते नाही, जायचं रान, मक्काचे कणस तोडायचे, मक्काचे कणस असे मोठे मोठे आणि नेऊन हाराला बाजायचे आणि खायची बाजून, एवढं काय तवा.
तेवढंच ऐकत राहिलं होतं तुझ्याकडून.
गारच गायब डायरेक्ट. बाग काय?
काय ना बाबा, ते मोठ्या कुठे गेले, दिसत नाही का?
अहो, ते काय संध्याकाळी असतं, येणार कुठं तरी बघा आता.
तो नाव काढायला हजर हो.
आला. मोठ्या भाई. यार लका पप्पीच चालू आहे.
आईच्या गावात अरे काय मधीच.
तुमल्याला मित्र आहे आपला.
हा, तुम्ही बाबा.
तुम्हाला सांगतो सोनू भाऊ, त्या दिवशी तुम्ही तुमच्या म्हशीची कशी पप्पी घेत होता अशी.
हा. ए, म्हशीचे नाही.
त्या दिवशी नाही का, ते लाडानं म्हशीच्या अंगावर हात फिरवता का नाही कधी?
असं हात फिरवलं समज.
फिरवला का नाही?
हा.
आणि त्या दिवशी ती बारकं कुत्र्याचं पिलू होतं, तिची पप्पी घेतली का नाही तुम्ही?
हा. ते मला आवडतात, पिल्ला आवडतात मला.
हा, मग तुम्हाला कुत्र्याचीच पप्पी घ्यायला आवडते.
मी प्राणी मित्र आहे ना.
हा, आणि होय, तुम्ही विलासराव, आणि त्या दिवशी तुम्ही त्या डुकराच्या पिलाची पप्पी घेत होता होय?
हा. डोका पडला काय रे तो मोठ्या? डुकराची पप्पी घेतात का?
सटाकले म्हणते.
तुमच्या घरी होरा पालन नाही होय?
असं म्हण की.
मग ते डुकराची पिलं तुम्ही पोटच्या पोरासारखी सांभाळते की नाही ती?
हा, सांभाळ की.
हा, आधी मध्ये तुम्ही आता मला सांगा, तुमचं लग्न होत नाही आता, हे तुम्ही डोक्यातनं काढून टाका.
हा.
म्हणून तुम्ही त्या डुकराच्या पिलांना मायेनं जवळ घेता का नाही? आता प्रेम करायला तुम्हाला कोणच नाही म्हणले म्हणून.
नाही, सकाळपासून तुला फक्त मीच भेटलो का?
तसं नाही, तसंच माझं बी झालंय.
काय झाले?
मला सकाळी या कधी कधी पक पक भेटलंय.
तिच्या आले.
भेटलं कोण?
हे आपल्या पुढे गेला का ह्यो?
थंडी गारट्याचं बी झालं नियोजन.
तुम्हाला सांगतो, त्यानं मला सांगितलंय घरी एकटीच आहे.
हा. हा. आता बाई, थांब थांब, थोडा वेळ तुमच्या माणसाचं बघ बाई.
म्हणजे? तसं नाही, घरी एकटीच आहे.
मग?
अरे इकडं तिकडं बघला का मोठ्याला का तुला का आम्हाला धरायला लागला?
कशाच बघायचंय?
मग?
डायरेक्टच मला म्हटलं आले की नाही घरी एकट्या कडी लावून घेणार की लगेच मग आशिक बनाया.
हा. बघ, नाही तर मागच्या वेळेस होईल कसा हाणला होता नेऊन मला माहिती.
नाही नाही, ते त्याचं काय घेऊन बसलाय. पण मला एक डाऊट आहे.
बोल की.
ते तिथे गेल्यावर हठात होट कसं घालायचं?
ते विलासरावला माहिती आहे हो, अनुभव अनुभव.
ते मला भाऊ काय म्हटलं माहित आहे का?
हा.
भाऊ म्हणलं तिथे गेल्यावर प्रेमानं जवळ घ्यायचं आणि हठात होट घालायचं.
हा. मग बरोबर आहे की मग.
अरे हॉटेल बोट घालायचं असतं ना रे.
नाही, एवढी अक्कल नाही म्हणाला.
मग?
ते म्हणले हठात होट. आता हे खालचा होट वरच्या होटात कसा घालायचा ते मला प्रश्न पडलाय.
अनुभव अनुभव माणूस इकडे.
कसा घालायचा?
म्हणजे आता तुला प्रॅक्टिस करून दाखवू का व्हिडिओ दाखवू?
एक काम करा, तुम्ही दोघं प्रॅक्टिस करून दाखवा, मी बघत बसतो.
तसं नाही, तसं
नाही, एक काम करा, तुला माहिती पाहिजे ना?
नाही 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 नाही, मी फटाफट घालत बसल्यावर मग मला काय करणार? तुम्ही एकदा करा.
एक काम कर, तुला जिने चिठ्ठी दिली का नाही, तिला आमच्यापाशी बोलव.
हा. हा. हा हा, तिला तुमच्यापाशी बोलावतो आणि तिला म्हणतो की बाया ह्यो की तुझं भाव आहे इथं.
अरे ऐकून घे की.
आणि भावांपुढं तू
अरे ऐकून घे की, माझं माझं ऐकून घे. तू साईडला उभा राहा.
हा, आणि तिला पण मी साईडला उभा करतो आणि सांगतो हे तुझ्या भावाप्रमाणे आहे इथं, काळजी करू नको.
नाही. तू ऐकूनच घे.
एक काम करा ना, तिला आणतच नाही.
ऐका की तुम्ही माझं ऐका, डुकराला बी होटाचं होट असतं का नाही? असतं का नाही?
आईला की असं आहे.
गेम करतो आपल्या दरवेळेस
मग तुम्ही काय करा?
अरे मित्र कशाला असतो मित्र?
गेम करतो.
जाऊ द्या.
मित्र कशाला असतो मला सांग.
तुम्हाला माहित नाही, आमचा आम्ही बघून घेतो, आमचा आम्ही जुळाव तिकडं.
हो बघ. अरे लका तू ऐक, अरे ऐकून किती म्हणते लका लका हे ऐक.
नको आम्हाला. निघा. शरण आहे तुम्हाला. ती डुकराची पिलं आणि तुमची कुत्र्याची पिलं, तुमचं तुम्ही कधी कधी पॉक पॉक. हं.
काय हे नाही सदा नका ना तुमल्या तुमल्या संडे गेला निघून.
तुम्ही बाबा.
ना, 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 ना. आयशो, ए आयशो, आयशो,
काय र?
मी आलो.
कशाला आला?
कशाला आलोय?
हा.
हा, आता तोच नाही का म्हणले म्हणून आलो. बरं ऐक ना.
बोल की.
करू का सुरुवात?
कशाला?
ते होटात होट.
काय? अय, अय. मी इथं आहे.
हा का? अगं ते तूच नाही का म्हणले ते तू ये म्हणून, म्हणून मी आलोय ना आता.
कधी बोलले मी ये म्हणून?
काय खोटं बोलतोय, मगाशीच नाही का मी तुला म्हणलं कधी कधी पक पक.
अरे मी कधी म्हणलं तुला गुदी गुदी पॉक पॉक? तू अख्खा गावभर करतो गुदी गुदी पॉक पॉक, मग सगळे येतात का घरी?
नो नो.
हा? काय न?
बर, गुदी गुदी पॉक पॉक राहून दे बाजूला. हायला दोन कांठा आहेत दिले तिनं. एक काम कर की, थोडा कपाळाचा तरी एखादा चुम्मा दे ना.
तुझ्या कपाळाला लावला टिळा. हा, मी चुम्मा कशाला देऊ तुला?
अयो, अयो, अयो.
पप्पा, आ, पप्पा.
ए काय रे पोरे?
अगं मला पप्पाचा चुम्मा नाही, तुझा चुम्मा पाहिजे.
काय
हा बघा की मला काय म्हणतोय, गुदी गुदी पॉक पॉक.
काय रे म्हणते? हा, इकडे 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 तू काय काय म्हणला?
अहो आता मला इकडे
काय गुदी गुदी पोक पोक?
हा
माझ्या लेकराला गुदी गुदी पोक पोक म्हणतोय. अला का त्या गावात कोण माझ्या बाळाकडे बघत ना वाकड्या नजरेनं, तू पाक घरी येऊन गुदी गुदी पोक पोक म्हणतोय होय.
अहो आपल्या गावात एक सुद्धा तिरक्या नजरेचं नाही, सगळे सरळ नजरेच आहे. ती कशी वाकड्या नजरेनं बघते ना तिच्याकडं.
ना ना, पण घरी येऊन तिला नको ती बोलायला लागला होय.
अहो आता मला सांगा, मगाशी मी तुमच्याकडे आलो त्यावेळेस मी तुम्हाला काय म्हणलंय की भाऊ एखाद्यानं जर आपल्याला चिठ्ठी दिली आणि एकांतात घरी भेटायला बोलावलं तर काय करते?
हा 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 बर,
तर तुम्ही काय म्हणले की ते हठात होट ते नाही का?
काय हा, तुला गुदी गुदी पोक पोक करायचं होय.
हा कधी कधी
हात वर कर की गुदी गुदी पोक पोक करतो.
ठीक आहे.
सर बाळा माग माग सर माग सर. का रे गुदी गुदी पोक पोक करतो का?
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशीला.
हा करू ना करू ना करू ना करू ना.
Oh my God.
इथं घरी आला का गुदी गुदी पोक पोक करायला?
Oh my God.
पप्पा हा ना अजून दोन हा ना.
आशिक बनाया, आशिक बनाया.
नका ह्याला भूत लागलंय काय ग? हा, भूक लागलं का? चल हला बघ हल.
Oh my God. Oh my God. एक चुम्मा चुम्मा दे दे.
चुम्मा चुम्मा पाहिजे का
जिरली जिरली पक्की जिरली जिरली.
तुझा घरात र त्याची बाराबर अरे जाकी हलायचं बघ. आला इथं गुदी गुदी पोक पोक करायला. गेली काय घरात?